खरोखर मुगावचे आमचे रघुनाथ काका गेली अनेक महिने चांगला युवक आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये त्या विभागामध्ये मिळालेला आहे.
असनोली मळेगाव या जिल्हा परिषद गटातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित देवेश पाटील, भास्कर जाधव, गणेश राऊत, संतोष, अविनाश, दीपक डोंबे आणि अतुल भोईर ज्यांच्या नेतृत्वामध्ये आज हा प्रवेश होत आहे ते रितेश विशे, शुभांगी विशे, रघुनाथ गोपाळ विशे, मयूर विशे, निकेत जगताप, महेंद्र इसामे, उदय भोईर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सगळ्यात आधी आपलं सगळ्यांचंच भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वागत करतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला शाश्वती देतो, ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आज सामील झालेले आहात, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊन तुमचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईल, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आपले ठाणे जिल्ह्याचेच सन्माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सरकारच्या आणि पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्याकडे, भारतीय जनता पक्षाच्या विचाराकडे येण्याचा कल सर्वच स्तरावरून जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून शहापूर तालुका या सगळ्यामध्ये अग्रेसर आहे.
मला वाटतं दर आठवड्याला भास्कर जाधव असेल, गणेश राऊत असेल, दीपक बोंबे असेल, सुभाष हरड असेल, आज पांडुरंग बरोबर आहे ते नाहीत, मला वाटतं ते गोव्याला आले का? गोव्याला आहेत. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दर आठवड्याला शहापूर तालुक्यातले अनेक प्रवेश भारतीय जनता पक्षात होत आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये एक नंबरची पार्टी झालेली आहे. याचं सगळं श्रेय या नेत्यांचा प्रयत्न जरी असेल पण त्याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. तर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून पक्षात आलात म्हणून आज भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये नावारूपाला येत आहे, मोठी होत आहे. तुम्ही ज्या विश्वासाने आलात ते राज्याचे मुख्यमंत्री, त्याला संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना देवा भाऊ असं संबोधलं जायला लागलेलं आहे आणि सगळ्यात लाडक्या बहिणींचा भाऊ हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असल्यामुळे आज जास्तीत जास्त संख्येने आमच्या भगिनींनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा खऱ्या अर्थाने देवाभाऊंनी आमच्या भगिनींसाठी केलेल्या कार्याचा गौरव आहे, विश्वास आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो की आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून भगिनींसाठी असतील, बांधवांसाठी असेल, तुम्ही ज्या काही योजना आणता त्या योजनांच्यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष हा सगळ्याच पक्षापेक्षा मोठा पक्ष म्हणून नावारूपाला आलेला आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर शहापूर तालुक्यामध्ये येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, जास्तीत जास्त ग्रामपंचायती, जास्तीत जास्त जिल्हा परिषदेच्या जागा आणि जास्तीत जास्त पंचायत समितीच्या जागा त्या निश्चितपणाने आपण जिंकू अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. भास्कर जाधव असेल, गणेश असेल, गणेश राऊत असेल, दीपक बोंबे, सुभाष हरड, पांडुरंग बरोरा, ही जी आपली नेते मंडळी आहे ही सतत भारतीय जनता पक्षामध्ये शहापूर तालुक्यातल्या वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी प्रवेश केला पाहिजे याच्यासाठी प्रयत्नशील असतात आणि त्यामुळे दर आठवड्याला कुठे ना कुठे प्रवेशाचे कार्यक्रम होत असतात. आज रितेश विशे आणि शुभांगी विशे यांनी विश्वास दाखवून भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या अनेक सहकाऱ्यांच्या सोबत प्रवेश केलेला आहे. निश्चितपणाने जो सन्मान पूर्वीच्या पक्षात रितेशला होता किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त सन्मान त्या भारतीय जनता पक्षामध्ये त्याला मिळेल याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ. त्यासाठी पुढील कार्यासाठी त्याला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
साहेब, काय सांगाल, शहापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी प्रवेश झालेत आपल्या नेतृत्वाखाली?
शहापूर तालुक्यातील मळेगाव आणि असनोली या जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी रितेश विशे आणि शुभांगी विशे यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. विशेषतः उल्लेखनीय बाब अशी आहे की आमच्या भगिनींची संख्या यामध्ये जास्त आहे. खऱ्या अर्थाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडली बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू करून आमच्या भगिनींमध्ये स्वतःच्याबद्दलचा, सरकारच्याबद्दलचा जो विश्वास निर्माण केलेला आहे त्याचं खऱ्या अर्थाने हे परिपाक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सगळ्यात आधी या सगळ्यांचं मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांना शाश्वत करतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षात आले, तुमच्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी करू. विकासाच्या बाबतीत काही अडचणी असतील तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये NDAचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने विकासाच्या योजना गावोगावी पोचवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करू. खरं तर ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर तालुका हा इतर पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या बाबतीत हा अग्रेसर आहे. भास्कर जाधव असेल, पांडुरंग बरोरा असेल, गणेश राऊत असेल, सुभाष हरड असेल, दीपक बोंबे असेल, हे सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाची जी भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे, तो विचार त्यांच्या मनावर रुजवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करत आहेत. मी या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो, कारण शहापूर तालुक्यामध्ये दर आठवड्याला कुठे ना कुठे प्रवेशाचे कार्यक्रम होत असतात. आपण पत्रकार आहात, आपण तर जाणताच. आणि म्हणून या सगळ्यांच्या येण्याच्यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला ताकद मिळालेली आहे, बळ मिळालेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष शहापूर तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये निश्चितपणाने या सगळ्यांचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल असाही विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. रितेश विशे त्याच्या नेतृत्वाखाली आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं पक्षामध्ये स्वागत करतो.
भास्कर जाधव, गणेश, ज्या ज्या लोकांनी याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये अजून जोमाने काम करून इतर पक्षाच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी जोडण्याचं काम त्यांनी करावं, त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा आलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी स्वागत करतो.
साहेब, आपल्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यासह शहापूर मोठ्या प्रमाणात प्रवेश भाजपमध्ये होत आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आपण स्वबळावर लढवणार आहात का?
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवणं ही स्वतंत्र लढणं किंवा युतीतनं लढणं याचा निर्णय हा स्थानिक पातळीवर होत नाही. भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय स्तरावरून राज्यस्तरावर, राज्यस्तरावरून जिल्हा स्तरावर जे काय आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे काम करतील. परंतु प्रदेश पातळीवरून जर असं सांगितलं की तुम्हाला जिल्हा स्तरावर त्याचा निर्णय करायचा आहे, तर त्यावेळेला मित्रपक्षांच्या सोबत चर्चा करून जी काही परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीनुरूप निर्णय निश्चितपणाने होईल. आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने प्रदेशाध्यक्षही आपल्या ठाणे जिल्ह्यातलेच आहेत, त्याच्यामुळे त्यांचंही मार्गदर्शन या बाबतीत आम्हाला निश्चितपणाने मिळेल. आणि त्यावेळेला जी परिस्थिती होईल का आपण बघता आमचे मित्रपक्षाच्या लोकांनी दोन चार लोकांना घेतलं आहेत, ते सांगतात 15पैकी नशीब 16 बोलत नाही, 15पैकी 16 जागा निवडून येतील असं नशीब बोलत नाही, पण त्यांचा आकडा, आमचा आकडा, ते खासदार आहेत त्यांचा आकडा हा सगळा जर जोडला तर मला वाटतं अख्खी जिल्हा परिषद एक शहापूरला आपल्याला तयार करावी लागेल. पण आपण वस्तुस्थितीवरच बोललं पाहिजे. पण निश्चितपणाने ह्या युतीच्या बाबतीतला निर्णय हा प्रदेश पातळीवरून होईल. आमच्या प्रदेश कार्यालयातून किंवा प्रदेश अध्यक्षांचा जसे निर्देश येतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.